शिवाय कोणी सज्जन नाही. मुलाचे अपराध पोटात आई वडील घालतात. नापास झाला तर ते म्हातारं बायकोला सांगतंय, ते मला घाबरतंय. डोळ्यात अश्रू आहे बापाच्या. त्याला म्हणावं, झाला नापास तर होऊ दे, अभ्यास कर चांगला, पुढच्या वर्षाला पास होशील तू. बापाच्या डोळ्यात अश्रू असतात. पोरग बापाला घाबरतं म्हणून बाप त्या पोरापुढे येऊन फुलत नाही, पण एकटा उशीला तोंड लावून रडतो, ढसढसा रडतो. माझ्या पोराचं चांगलं व्हावं, माझ्या पोराला समाजात मोठेपणा मिळावा, माझ्या पोराचं समाजात कौतुक व्हावं, माझ्या मुलाची समाजात प्रतिष्ठा वाढावी, म्हणून आपल्या बायकोला गपचूप माज घरामध्ये आपल्या मुलाच्या हिताचं बोलणारा जगात बापाशिवाय दुसरा कोणीच माणूस नाही माझ्या. आणि म्हणून मी बाप नावाचा कविता संग्रह लिहिला. त्या कविता संग्रहातली माझी पहिली कविता आहे, मन लावून ऐका जरा. काय मला कसतरी होतं या बाप लोकांचा बघताना, माझा हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, बाप कष्टाचा काबाडी ऊस मळ्यात तोडतो या, भाकर पोरांना ठेवून कांड उसाच चाकतो या, खमीस खवाटी फाटलेलं सुई दोऱ्यानं शिवलेलं, माझ्या बापाच्या धोत्राला सदा ठिगाळ जोडलेलं, आली जत्रा गावाची बाप जुंदरी जायाचा, उधार पाधार कापड पोरांना आणायचा. हा बाप जुन्या फाटक्यानं बाप जत्रत फिरायचा, आमच्या सुखाची चिंता बाप मनात करायचा, चूल पेटत नवती दिस दिवस घराला, पायली भरदाण्यासाठी बाप गावात फिरला, आमचं दुखलं खुपलं. पोरींनो, तुमच्यावर लय प्रेम बरं बापाचं. नांदायला आल्यावर चांदायला धडक्या घेत होता, मंगलाष्टक लागत होती आणि बाप मागे धडक्या घेऊन रडत होता की माझं चॉकलेट खायचं वय माझ्या लेकराचं आज कायमचं परतंत्र्यात चाललं, म्हणून ढसढसा फक्त बाप रडतो.
लेक नांदायला जाती, लेक नांदायला जाती, बाप पाही खिडकीतून, लाडकी मैना माझी हरण चालली कळपातून, हरण चालली कळपातून. लेक नांदायला जाती, बाप पाहतो माडीतून, लाडकी मैना माझी हरण चालली झाडीतून, हरण चालली झाडीतून. म्हणून माझ्या बहिणींनो, तुमच्यावर लई प्रेम, म्हणून तुमच्या डोळ्यात अश्रू येतात बरं. हे बाप पांडुरंग आहे हा, चालता बोलता पांडुरंग म्हणजे आपला बाप आहे. खमीस खवाटी फाटलेलं, सुई दोऱ्यानं शिवलेलं, माझ्या बापाच्या धोत्राला. मला बाप नाही ना, म्हणून रडू रडू येतं बरं. मला रडू येण्याचं कारण असं आहे, अहो माझे लई मोठमोठे पुरस्कार, राष्ट्रीय पुरस्कार, आंतरराष्ट्रीय पुरस्कार, फॉरेनला जाऊन आलो, लोकांनी लय कौतुक केलं की सामाजिक कार्य करतो. माझा मुलगा सामाजिक कार्य करून माझ्या पाठीवर एक थाप माझ्या बापाने मारले असती, तो बाप मला नाही ना. म्हणून मी जेव्हा जेव्हा एक कविता म्हणतो तेव्हा तेव्हा माझ्या डोळ्यात अश्रू येतात. बाप मनात झुराईचा, लग्न लेकींच करीन, ढांगा ढोंगा हुंड्यासाठी शेतमळ्याला विकीन, असा कनवाळू बाप जेव्हा सोडून या गेला हो, वाबळे कवीचा जीव तसा वनवाशी झाला. मला कसतरी होतं या बाप लोकांचा बघताना, माझा हुंदका दाटतो या. गोष्ट बापाची सांगताना, गोष्ट बापाची सांगताना. म्हणून माझ्या लेकींनो, जरी माहेरी असल्या, नांदायला सासरी जरी असल्या ना, तर म्हातारे आई बापावर लक्ष ठेवा बरं. म्हातारे आई बापावर लक्ष ठेवा. आणि सुनांनो, लक्ष्म्यांनो, तुम्ही वैभव आहात. तुम्ही या काय गावाचं नावच आठवत नाही.
खडके वाक्य.
खडके वाक्या गावच्या मंदिराच्या चालत्या बोलत्या रुक्मिणी तुम्ही आहात. माझ्या सुनांनो, म्हाताऱ्या सासू आणि सासऱ्यांचा खूप आदर करा. आज पाहिलं एक सून सासूला लिपस्टिक लावित होती, डोळ्यात काजळ घालीत होती. आत्या थांबा जरा, हे इकडचं आहे ना थोडं कमी झालंय, अशी पावडर लावित होती. मी रडत होतो अक्षरशः. कालच मी एका पोरानं आपल्या आईबापांना वृद्धाश्रमात पाठवल्याचं पाहिलं आणि आज आपल्या सासूचं आणि सासऱ्याच्या कपाळाला गंध लावणारी सासऱ्याच्या आणि सासूची मेकअप करणारी सून पाहून सुनेने आणि लेकानं 5000 लोकांमध्ये आपल्या आईवडिलांच्या वर्धापन दिन लग्नाचा सोहळा केला आणि लग्नच लावलं त्याने आपल्या आईबापाचं. हे सोन्याच्या कळसाचं यशाचं लक्षण बरं बायांनो. म्हणून किती बोलत राहिलं तर हेच बोलत आहे. माझं बोलणं वास्तवी आहे, वर्तमानी आहे, सेक्युलर आहे. हा सोशालिझम आहे संतांच्या विचारांचा. आणि म्हणून गणपती बाप्पाचे सुपासारखे कान आम्हाला शिकवतात की काही जरी ऐकलं आपल्या प्रिय मित्राविषयी, आईविषयी, भावजाईविषयी, नंदेविषयी काही वाईट ऐकलं तरी ते खुरपता निंदता निंदता तिथंच पाखडून द्यायचं, कचरा फेक देणे का. आणि चांगलं जे ऐकलं ते कानाच्या पाभारीतून अंतकरणाच्या शेतामध्ये पेरायचं आणि यशाचा किनारा गाठायचा. आणि मग म्हणायचं, जळजळीत सोनसळा कळस दिसतो सोजवळा. आता पाणी आलंय, पण पाणी नव्हतं तेव्हा यांनी कुठून कुठून पाणी आणलं, कुठून कुठून ते गायांना खाणं आणलं असेल, यांनी कशी रोजी रोटी चालवली असेल या लेकरांची. आणि म्हणून लेकरांनो, किती मोठे व्हा पण आपल्या आई वडिलांना विसरू नका. हीच खरी जळजळीत सोनसळा आहे आणि हाच सोजवळ कळस आहे.